संपूर्ण देशात विविध ठिकाणी प्रभू रामचंद्रांची आराधना सुरू झाली आहे. सोमवारी बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिराचं लोकार्पण आणि मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर राम भक्तांकडून आपल्या कलाकुसरीनं मंदिराची प्रतिकृती तयार केली जाते आहे. त्यामध्ये गडहिंग्लजकर देखील मागे नसल्याचं दाखवून दिलंय. गडहिंग्लजमधील कलाकार रवी शिंदे यांनी फोम बोर्डातील आठ फुटाची श्रीराम मंदिराची उठावदार आणि सुबक प्रतिकृती तयार केली आहे.
गडहिंग्लज इथले तरुण कलाकार रवी शिंदे यांनी सहकाऱ्यांच्या मदतीनं श्रीराम मंदिराची फोम बोर्डातील आठ फुटांची प्रतिकृती तयार केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय संगपाळ यांनी कलाकार रवी शिंदे यांना प्रतिकृती बनवण्याची विनंती केली होती. त्यानुसार कलाकार रवी शिंदे, अजय नारुळकर, राजू सुतार, मारुती मिसाळ, आकाश मोहिते यांनी सलग पाच दिवस अहोरात्र राबून मंदिराची प्रतिकृती तयार केली. श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीतून गडहिंग्लजकरांना राम मंदिराचं दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न केल्याचं कलाकार शिंदे यांनी सांगितलं. अगदी कमी कालावधीत आणि नाममात्र मोबदल्यात रवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय उठावदार अशी अयोध्येतील श्रीराम मंदिराची फोम बोर्ड प्रतिकृती तयार केली आहे.
जो काही येत्या बावीस जानेवारीला अ, अयोध्येमध्ये होणाऱ्या श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या कार्यक्रमासाठी अ, प्रत्येक नागरिकाला किंवा गावभागातील लोकांना उपस्थित राहता येणार नाही, तसेच अ, हा भव्य दिव्य सोहळा प्रत्येकालाही जाऊन तिथे पाहता येणार नाही. तर त्यासाठी आपण गाव लेवलला किंवा आपल्या भागात आपण काय योगदान देऊ शकतोय या उद्देशानं आम्ही ही अ, अ, होणाऱ्या अ, राम मंदिराची आम्ही प्रतिकृती बनवली गेली आहे, जेणेकरून अ, गावभागातील रामभक्तांना अ, तसेच वयोवृद्ध लोकांनाही याचा दर्शन घेऊन त्यांना त्याचा आनंद अ, घेता येईल.
फोम बोर्ड साहित्याचं कटिंग पटेल प्लायवूड सेंटरमध्ये सीएनसी मशीनद्वारे करण्यात आलं. या प्रतिकृतीत आकर्षक विद्युत रोषणाईचा वापर केलाय. प्रतिकृती तयार झाल्यानंतर रामभक्तांनी काढलेल्या मंदिर अक्षता कलश मिरवणुकीत तिचा समावेश केला होता. बावीस जानेवारीला ही प्रतिकृती गडहिंग्लजकरांना पाहायला मिळणार आहे.